आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
दि चोपडा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेचे घोडेगाव येथे शाखेचे उद्घाटन. जळगाव जिल्ह्यातील चोपडा येथील दि चोपडा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेचे तालुक्यातील घोडगाव येथे राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते आज उद्घाटन करण्यात आले. जवळजवळ एकशे सात कोटींची उलाढाल करणाऱ्या दि चोपडा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेचे उद्घाटन करण्यासाठी राज्याचे सहकार मंत्री आज जळगाव जिल्ह्यामध्ये आले होते. या कार्यक्रमात विधानसभेचे माजी अध्यक्ष अरुणभाई गुजराथी, मदत व पुनर्वसन माजी मंत्री अनिल पाटील, माजी आमदार कैलास पाटील, माजी शिक्षक आमदार दिलीप सोनवणे, जळगाव जिल्हा बँकेचे चेअरमॅन संजय पवार, पीपल्स बँकेचे chairman Chandrahas Gujarati, vice chairman Sunil Jain यांच्यासह मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. सहकार क्षेत्रात राजकीय चप्पल बाहेर काढून सहकार वाचवणे फार महत्वाची गरज आहे, असे आवाहन माजी विधानसभेचे अध्यक्ष अरुणभाई गुजराथी यांनी या प्रसंगी केले आहे. चोपडा पीपल्स बँकेच्या वतीने महाराष्ट्रातील पूरग्रस्त नागरिकांना मदत व्हावी म्हणून मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये एक लाखांचा चेक सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्याकडे सुपूर्द केला व शिबी निकुंभ हायस्कूलमध्ये शासकीय सायकल वाटप कार्यक्रम संपन्न झाला. मच्छिंद्र कोळी, Shindkheda Majha न्यूज प्रतिनिधी, चोपडा.
उद्घाटन झालं असं जाहीर करतो. आज बघतोय आपण या खानदेशामध्ये पश्चिम भागामध्ये म्हणजे चोपडा, अमळनेर, पारोळा आणि एरंडेल या तालुक्यामध्ये भागामध्ये एकोणीसशे वीस एकवीस पर्यंतच्या सहकार चळवळीमध्ये कोणत्याही प्रकारचं अस्तित्वात नव्हते. त्या काळामध्ये एकोणीसशे सोळा पूर्वी खानदेश सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक म्हणजेच हल्लीची जळगाव जिल्हा मध्यवर्ती बँक या बँकेची स्थापना झाली. खेडोखाडी सोसायट्या निर्माण केल्या. चोपडा तालुक्यातील गावातील लहान लहान उद्योजक करणारे लोक, व्यापारी यासाठी बँकिंग सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी त्या हेतूने प्रेरित होऊन गोवर्धनदास जी भिकारदास गुजराती उर्फ बाबाजी तसेच स्वर्गीय देशभक्त मगनलाल नागिनदास गुजराती यांचे सर्व सहकारी यांनी मिळून परिस्थिती वेगळी आहे. त्यावेळेस या व्यक्तीने स्वप्न बघितलं होतं.
गाडी लावून आपण तीन नंबर
राज्यामधल्या काही लोकांनी सहकारी चळवळीचं स्वप्न बघितलं होतं.
बसून गाडीमध्ये लगेच पाहावं लागेल.
काल परवाच अहमदनगर जिल्ह्यामध्ये लोणी गावामध्ये या देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या हस्ते नवीन कारखाना विखे पाटील विठ्ठलराव विखे पाटलाच्या कारखान्यामध्ये दुसरा कारखाना उभा केला.
त्याची मुहूर्त मांडणारे विठ्ठलराव विखे पाटील या सहकारी चळवळीचे जनक होते. पंजाबराव देशमुख, धनाजीराव गाडगीळ साहेब, स्वातंत्र्याच्या पूर्वी ही चळवळीचं स्वप्न त्या लोकांनी बघितलं होतं. आज या ताक या सहकारी चळवळीची ताकद किती आहे तुम्हाला माहिती आहे. तुलना करत असताना दोन राज्याची तुलना म्हणून तुमच्या समोर सांगतो मी. बिहार तसं बघितलं तर खूप निसर्गानं तिथं उपलब्धी करून दिलेली आहे. तिथं पाणी मुबलक आहे, माती तर एवढी चांगली आहे की माणूस पुरला तर माणूस उगवू शकताय, खनिज संपत्ती आहे, गौतम बुद्धाचा जन्म तिथं झाला आहे. पण तिथल्या राज्यकर्त्यांनी या सहकारी चळवळीकडे लक्ष दिलं नाही, त्याच्यामुळं इतर परराज्यातले लोक भारत महाराष्ट्रामध्ये कामासाठी येत असतात. या लोकांनी त्यावेळेस स्वप्न बघितलं. विठ्ठलराव विखे पाटलांनी एकोणीसशे पन्नास मध्ये आशिया खंडातला पहिला कारखाना उभा केला. ऊस इकडून घालायचा आणि साखर तिकडे लागायची आहे. आज कारखाना उभा करणं खूप सोपं आहे. नवीन तंत्रज्ञान, क्रेन, ईमेल, हे सगळ्या गोष्टी आहेत. पण त्या काळामध्ये कारखाना उभा करायचं म्हणजे किती कष्टाचं काम होतं. पण या सहकारी चळवळीमुळे आज महाराष्ट्रामध्ये किती लोक कामाला लागलेत मला सांगा. आज सरकार, भारत सरकार, राज्यामधल्या सरकारमध्ये जेवढे लोक काम करतात तेवढे लोक या सहकारी चळवळीमध्ये काम करतात. महाराष्ट्राची ओळख केवळ भारतात नाही तर जगामध्ये ओळख आहे. कशामुळे झालेली आहे? तर या सहकारी चळवळीमुळे आहे. आणि मग त्या माध्यमातून या लोकांनी कारखानदारी उभा केली, सुतगिरण्या उभा केल्या, बँका उभा केल्या, दूध डेऱ्या उभा केल्या, गृहनिर्माण संस्था उभा केल्या, मजूर सोसायट्या उभा केल्या. त्याच्यामुळं तीस कोटी लोक आज काम करतात.
स्वागत करतोय. या घोडगाव ग्राम नगरमध्ये आपलं स्वागत, चोपडा तालुक्यात आपलं स्वागत. सहाशे किलोमीटरवरनं बाबासाहेब आले. तुम्ही सांगितलं न मागता त्यांना खातं दिलं. अरे बिन मांगे मिले मोती. एक शालीन असं व्यक्तिमत्व, शानदार असं व्यक्तिमत्व, लोकप्रिय असं व्यक्तिमत्व, समर्पित असं व्यक्तिमत्व बाबासाहेबांचे आहे. बाबासाहेबांचे काका आणि आम्ही सोबत होतो. पंच्याऐंशी सालला ते मंत्री होते, त्यावेळी मी आमदार होतो. तर अशा पद्धतीने एक चांगल्या अशा शुभ हस्ते लक्ष्मी प्रसन्न होईल पीपल्स बँकेला असा मी समजतो. पण चंद्रहासभाई, या जसं तुम्ही चोपड्याला शंभर कुटुंबांना रोजगार दिला, टपरीधारक, तर किमान पाच ते दहा या ठिकाणी तुम्ही ती कुटुंब दत्तक घ्या.
त्यांना तुम्ही रोजगार द्या, त्यांना टपरीचे पैसे द्या, काय असतील तर द्या. रोजगाराची निर्मिती ही अत्यंत महत्त्वाची आहे. सरकार जी आरवर चालतं, सी आरवर चालतं, F I F I F I आरवर चालतं आणि सहकार व्यवहारावर चालतं. इथं एफ आय आर वगैरे काही नाही. तुम्ही सांगितलं तर चोरी कशी करतात? अरे चोरी करणारे देखील आता कृत्रिम बुद्धिमत्ता वापरतायत, ए आय, त्याच्यावर बोलणार आहे मी. तर ही बँक सत्याऐंशी वर्षापासूनची बँक, एक रुपयाचा देखील भ्रष्टाचार नाही, कोर्टात कुठं केस गेलेली नाही, अत्यंत चांगल्या पद्धतीने या बँकेच्या माध्यमातून सेवा होते. सेवा हा मूळ आत्मा आहे सहकाराचा आणि सहकाराच्या माध्यमातून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांपासून तर आजपर्यंत आपण जर पाहिलं तर सहकाराच्या संदर्भात महाराष्ट्र पहिला क्रमांक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.